कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. महायुतीला कोकणात मोठा धक्का, अजितदादा गट महाविकास आघाडीत, खेड पालिकेत नवे समीकरण. पेणमध्ये आचारसंहितेचा भंग, विकास कामांवरून आरोप प्रत्यारोप, नंदा म्हात्रे यांची कारवाईची मागणी, खड्डे बुजवल्यानं निवडणुकीत वाद. रत्नागिरीतील डम्पिंग ग्राउंडला भीषण आग, अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे अनर्थ टळला, आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट. आणि पेणमध्ये सव्वीस अकराच्या शहीदांना श्रद्धांजली, सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे आदरांजलीचा कार्यक्रम, पोलीस दल नागरिकांचा कार्यक्रमात सहभाग. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत कोकणातून एक मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. खेड नगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला मोठा धक्का बसला असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गट थेट महाविकास आघाडीत सामील झाला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. खेडमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी लावण्यात आलेल्या बॅनरवर sharad pawar आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांचे फोटो एकत्र झळकलेत. यातून जिल्ह्याच्या राजकारणात एक नवे समीकरण उदयास आल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. या राजकीय घडामोडींवर uddhav thackeray गटाचे जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वाढत्या अहंकारामुळे आगामी निवडणुकांमध्ये नक्कीच वेगळं चित्र दिसेल आणि जनतेचा कौल बदललेला दिसेल असं ते म्हणाले. उत्तर रत्नागिरीतील ही राजकीय उलथापालथ महायुतीसाठी मोठा धक्का मानली जाते, तर महाविकास आघाडीला यामुळे स्थानिक पातळीवर मोठे बळ मिळाल्याचे बोललं जात आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे कोकणातील राजकारण तापवणारं वृत्त आहे.
मध्ये हे जे आज चित्र तुम्हाला खेड शहरामध्ये दिसतंय ते ह्या सत्ताधारी आणि विशेष करून भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट यांच्या अहंकाराचं हे प्रतीक आहे. यांच्या अहंकाराचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामुळेच एक सत्ताधारी पक्ष जो सत्तेमध्ये सहभागी आहे तो आज खेड शहरामध्ये आमच्यासोबत तुम्हाला दिसतोय. त्यांनी कुठेही संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्या गटाला जिल्ह्यामध्ये जितक्या नगरपालिका होत्या तिथं कुठेही सोबत घेतलेलं नाही. म्हणजे आमच्या चिपळूण शहरामध्ये विद्यमान आमदार आहेत पण त्यांना देखील त्यांनी सोबत घेतलेलं नाही. त्यांनी स्वतःचे स्वतंत्र त्या ठिकाणी उमेदवार उभे केलेत आणि त्यामुळे हे जर का असेच अहंकाराने वागत राहिले तर चित्र कदाचित आता शेवटी निवडणुका आज पंचवीस तारखेला काल त्या सुनावणी होणार होती, ते आता अठ्ठावीस तारखेला गेले. म्हणजे भावकी गावकीची पण जी काही वादावाद असतात त्याचे पण निकाल लवकर लागतात, पण एवढे महत्त्वाचे निकाल आज सुप्रीम कोर्टामध्ये लागत नाहीत, पेंडिंग राहतात. वास्तविक पाहता निवडणुका होण्याकरता ते ताबडतोब सुनावणी होऊन त्याचे लागायला पाहिजे, तो लागलाय नाही. आणि त्यामुळे जेव्हा कधी निवडणुका लागतील त्यावेळेसची जी काही परिस्थिती असेल ती पाहून त्यावेळेस निर्णय घेता येईल.
खेड नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने खेड शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडले. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षांचे उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत विक्रांत जाधव यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. खेडमधील प्रभाग क्रमांक पाच ब मधील त्यांचा अधिकृत उमेदवार विरोधकांनी दबावतंत्र वापरून पळवून नेल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. मंत्री, माजी मंत्री, आमदार आणि माजी आमदारांवर देखील त्यांनी सडकून टीका केली आहे. स्वतःला शिवभक्त आणि रामभक्त म्हणवणारे लोक रावणासारखी कृत्य करत असल्याची जहरी टीका जाधव यांनी यावेळी केली. त्यांच्या या आरोपामुळे खेडच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून आगामी काळात ही निवडणूक आणखीन चुरशीची होण्याची चिन्ह पाहायला मिळतात.
महाविकास आघाडीच्या कार्यालयाचं त्या ठिकाणी आम्ही अधिकृतपणे उद्घाटन केलं. या शहरामध्ये ही जी नगरपालिकेची निवडणूक आज पार पडते त्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी म्हणून आम्ही महाविकास आघाडी म्हणून रिंगणात उतरलो. सुरुवातीपासूनच सत्ताधारी पक्षाकडनं अशा वल्गना होत होत्या की एकही उमेदवार या शहरामध्ये महाविकास आघाडीला भेटणार नाही, आम्ही भेटू देणार नाही, अशा प्रकारच्या वल्गना ह्या त्यांच्याकडनं सातत्याने होत होत्या. पण आपल्याला माहिती आहे, आज आम्ही आमचे वीस नगरसेवक पदाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी उभे केलेत आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी सौभाग्यवती सपनाताई कानडे यांना देखील आम्ही त्या ठिकाणी उभं केले. आणि म्हणून जे म्हणत होते की एकही सीट या ठिकाणी, एकही उमेदवार आम्ही या ठिकाणी यांना मिळू भेटू देणार नाही, मिळू देणार नाही, आज आमचे एकवीस उमेदवार या नगर परिषदेच्या रिंगणामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्याच कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन होतं आणि आपण या सर्वांचा उत्साह आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहताय. एका बाजूला आम्ही शिवभक्त आहोत सांगायचं, एका बाजूला आम्ही रामभक्त आहोत सांगायचं, त्यांचं नाव घ्यायचं आणि मतं मागायची, आणि दुसऱ्या बाजूला मात्र कृत्य हे रावणाचं करायचं.
ज्या पद्धतीने रावणाने सीतेचं अपहरण केलं तशा पद्धतीने यांनी आमचे उमेदवार पळवून नेत आहेत आणि त्या ठिकाणी मागं घ्यायला लावतायत. मला आज आपल्या माध्यमातून खेडवासियांना एक आव्हान करायचं आहे, एक आव्हान करायचं आहे. त्यांनी जरी जाहीररित्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं असलं की मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेत आहे, तरी देखील त्या जाहीररित्या तसं करू शकत नाहीत. उद्या त्यांचं बॅलेट पेपरवर नाव हे येणारच आहे. माझी विनंती आहे त्यांच्या प्रभाग पाच मधल्या सर्व मतदारांना की जाणून बुजून जाणून बुजून या उमेदवारांना आपण निवडून द्या. आणि त्यामुळे ही जी काही लढाई आहे ती सोपी नाहीये, ते आम्हाला माहिती आहे, परंतु आम्ही लढतोय, पक्षाकरता लढतोय, आम्ही तत्वाकरता लढतोय आणि आमच्या मनामध्ये विश्वास आहे की आम्ही ही लढाई जिंकू. परंतु खेडवासीय त्या भीतीला घाबरून जर का बाहेर येत नसतील तर माझं आपल्याला आव्हान आहे, मतदान ही ताकद काय असते ती दाखवायची या दादागिरीला ही वेळ ही आलेली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी भरभरून आमचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत ते एकवीसच्या एकवीस उमेदवारांना आपण भरभरून मतदान करा, हा मी तुम्हाला शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी विनंती करतो.
पेणमधून एक मोठी बातमी समोर येते. आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. राजीव गांधी पंचायती राज संघटना राष्ट्रीय महासचिव आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नंदा म्हात्रे यांनी सत्ताधारी पक्षावर गंभीर आरोप केले आहेत. म्हात्रे यांच्या म्हणण्यानुसार आचारसंहिता लागू असतानाही पेण शहरातील राजू पोटे मार्गावर आणि इतर काही भागातील रस्त्यांवरील खड्डे भरण्याचं काम सुरू होतं. चोवीस नोव्हेंबरच्या रात्री हे काम सुरू असताना घटनास्थळी रोड रोलर आणि खडी भरलेला डंपर आढळला. मतदारांना आकर्षित करण्यासाठी हे विकास काम करण्यात आल्याचा आरोप म्हात्रे यांनी केला आहे. या प्रकाराने आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याचं म्हटलंय. निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी शेजाळ, प्रशासकीय अधिकारी गणेश सिंह ठाकूर आणि ए पी I Nilesh Rajput यांच्यासह आचारसंहिता पथकानं यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नंदा म्हात्रे यांनी केली आहे. या घटनेमुळे पेणमधील राजकीय वातावरण तापलंय.
मध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री दोन वाजता अत्यंत निंदाजनक प्रकार घडला, तो म्हणजे आदर्श आचारसंहितेचा भंग झाला. माझ्या हातामध्ये भरारी पथकाचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टमध्ये पेणमधले जे खड्डे भरले जातात ते खड्डे भरण्यासाठी जे मटेरियल वापरलं गेलं त्या डंपरला डंपरमध्ये आपले भाजपचे आमदार रविशेठ पाटील, भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार अनिरुद्ध पाटील यांचा बॅनर असलेला हा डंपर होता आणि त्या डंपर मधून आणलेल्या मटेरियलने खड्डे भरण्यात येत होते. भरारी पथकाने त्याचा व्हिडिओ केलाय, त्याचा रिपोर्ट निवडणूक अधिकाऱ्यांना केलेला आहे आणि या प्रकरणी चौकशी करून एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे होती, ती अजून झालेली नाहीये. माझी पेणच्या मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे, तातडीने या मंडळींवर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आम्हाला या निवडणुकीमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून हा न्याय हक्काची लढाई लढावी लागेल.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा नगरपंचायतच्या निवडणुकीचा ज्वर आता शिगेला पोहोचलाय. राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून उमेदवारांनी प्रचाराची रणधुमाळी तीव्र केली आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत पाहायला मिळते, ज्यामुळे चुरस आणखीन वाढली आहे. महायुतीकडून सावळी कुरूप यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते आणि नेते प्रचंड वेगानं प्रचार करत आहेत. ठिकठिकाणी सभा, कॉर्नर मीटिंग आणि बाईक रॅली काढून वातावरण निर्मिती केली जाते. एकीकडे महायुती विकासाच्या मुद्द्यांवर भर देते, तर दुसरीकडे महाविकास आघाडी सत्ताधाऱ्यांच्या कथित अपयशावर बोट ठेवून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक उमेदवार मतदारांच्या दारोदारी जाऊन वैयक्तिक संपर्क साधत आहे. पाणी, रस्ते, आरोग्य आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करून मतदारांना आकर्षित केलं जात आहे. कोण जिंकणार आणि कोण हरणार याची चर्चा सध्या गल्लोगल्ली सुरू आहे. निवडणुकीचा निकाल काय लागतो हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. रायगड जिल्ह्यातील म्हसळा येथे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांना थेट लक्ष्य करत जोरदार टोला लगावलाय. आता वातावरण गरम झालंय आणि समोरच्याला मोठी ठेच लागल्याशिवाय राहणार नाही अशा शब्दात गोगावले यांनी तटकरे यांना गंभीर इशारा दिलाय. म्हसळा शहरातील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांनी अचानकपणे शिंदे सेनेत प्रवेश केल्यामुळे येथील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. या नव्याने आलेल्या पदाधिकाऱ्यांना सत्तेत बसवण्यासाठी मंत्री भरत गोगावले यांनी काल म्हसळ्यात एक भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढली होती. मात्र या रॅलीला विरोधकांनी काळे झेंडे दाखवून तीव्र निषेध नोंदवला. यानंतर माध्यमांशी बोलताना गोगावले यांनी सुनील तटकरे यांना थेट आव्हान दिलंय. पुढे वातावरण आणखीन गरम होणार असून समोरच्या व्यक्तीला मोठी ठेच लागणार आहे. ही जखम किती मोठी असेल आणि त्यावर किती मोठी मलमपट्टी लागेल हे आता सांगता येत नाही, असं म्हणत गोगावले यांनी तटकरे यांना गर्भित इशारा दिलाय. त्यांच्या वक्तव्यामुळे म्हसळ्यातील राजकारण आता अधिकच तापले आहे.
<clears throat> वातावरण आता गरम होणारच ना, कारण लय मोठी ठेस समोरच्यांना लागलेली आहे. आता त्याला किती मोठी पट्टी लागेल मला नाही माहिती, पण जी काय ठेस देणारे नगरसेवक नगराध्यक्ष होते त्यांना संरक्षित करून त्यांच्या जागेवर बसवणं हे आमचं कर्तव्य होतं. आणि शिवसेनेने एकदा आपलंसं केलं का त्यांना कधी पाठ दाखवत नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना घेऊन आलो, त्यांनी बसवलं. तुम्ही पाहिलं की हजारो कार्यकर्ते आमचे जमलेले होते, त्यांचे किती वर्ण झेंडे वर्ण झेंडे कधी दाखवले जात नाही, ते दिसत पण नाही त्या मीडियामध्ये. परंतु आम्ही शांततेने आलो, शांततेने त्यांना बसवलं, शांततेत भाषण करून त्यांना आव्हान केलं की कायदा सुव्यवस्था कोणी बिघडवायची नाही आहे आणि आपलं कामकाज करा. ज्या म्हसळा शहराचा जो काही विकास राहिलेला आहे किंवा काय, त्याला आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि म्हणून मी आलो होतो.
पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. संपूर्ण शहरात प्रचाराचे वारे जोरदार वाहू लागले असून उमेदवारांकडून विजयाचे दावे केले जात आहेत. याच निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार अ मधून नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळवत असलेल्या उमेदवार अरुणा सुहास पाटील यांनी आपला दावा ठामपणे मांडलाय. जनतेचा आपल्यावर पूर्ण विश्वास असून आणि मी भरघोस मताने निवडून येईन असा दावा अरुणा पाटील यांनी केला. आता त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. निवडून आल्यानंतर मागील पाच वर्षांपासून रखडलेली विकास कामे मार्गी लावण्याचा तसेच जनतेच्या मूलभूत समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं अरुणा पाटील यांनी स्पष्ट केलंय. जनतेच्या हितासाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्या कटिबद्ध असल्याचं यावेळी त्यांनी नमूद केलंय. पेणच्या राजकारणात सध्या अरुणा पाटील यांच्या या दाव्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
गेल्या पाच वर्षात, पाच वर्षाच्या अगोदरच्या काळात मी पेणमध्ये नगरपालिकेत उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. या कामाची पोचपावती अशी की जेणे लोकांच्या ज्या काय समस्या होत्या त्या वेळोवेळी मी केलेल्या आहेत. लोकांना अनुभव आहे की ताई आमचा काम करतीलच, पण गेल्या आत्ता गेल्या पाच वर्षापूर्वी जी रखडलेली कामं आहेत ती कुठलीच कामं झालेली नाही आहेत. म्हणून मी आता खरं तर माझ्या नागरिकांसाठी, माझ्या एरियातल्या जनतेसाठी मी उभी आहे. या वार्डातून जी वार्डात रखडलेली जी कामं आहेत ती मी पूर्ण करीन आणि जनता मला भरघोस मताने निवडून देईल, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
पेण नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या चांगलीच तापली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली असून प्रचाराने वेग घेतला. यातच पेण शहरातील प्रभाग क्रमांक सहा मधून भाजप, राष्ट्रवादी आणि आर पी आय या महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद पांडुरंग जाधव आणि संगीता लाड यांचा प्रचार सध्या जोरदारपणे सुरू आहे. घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत असलेले हे उमेदवार प्रभागातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतात. त्यांना मतदारांकडून देखील भरभरून आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने त्यांच्या विजयाची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. या जोरदार प्रचार दौऱ्यादरम्यान बोलताना उमेदवार आनंद जाधव यांनी एक महत्त्वाचं आणि मोठं आश्वासन दिलंय. आमदार रविशेठ पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने त्यांना ही निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आहे. आपण केवळ निवडूनच येणार नाही तर भरघोस मतांनी विजय मिळवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यासोबतच महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांना प्रभाग क्रमांक सहा मधून जिल्ह्यातच सर्वाधिक मताधिक्य मिळवून देणार असल्याचं आनंद जाधव यांनी सांगितलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे निवडणुकीतील चुरस आणखीन वाढली असून महायुतीचा आत्मविश्वास पाहायला मिळतोय.
नमस्कार. भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आर पी I महायुतीचे अधिकृत उमेदवार थेट नगराध्यक्ष पदासाठी मी प्रीतम पाटील, प्रभाग क्रमांक सहासाठी नगरसेवक पदाचे उमेदवार आनंद पांडुरंग जाधव, दुसऱ्या नगरसेविका पदासाठी उमेदवार संगीता दिलीप लाड. आमचा आज दिवस सकाळी नऊ वाजल्यापासून या प्रभागात प्रचार फेरी चालू आहे. अति अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला जनतेचा मिळतोय आणि जनतेच्या या प्रस प्रतिसादामुळे निश्चितच खूप चांगल्या फरकाने आमच्या या दोन्ही उमेदवारांना आणि मला चांगल्या मतांची आघाडी या प्रभागातून मिळेल अशी मला खात्री वाटते आहे.
आज गेली पंधरा वर्ष मी राजकारणात आहे. आज जनतेच्या सुखादुःखासाठी आम्ही अहोरात्र इथं या ठिकाणी मेहनत करत असतो. मला काय कोणावर टीका टिप्पणी काय करायची नाही, पण आपल्या रविशेठ पाटील साहेब आमदार आणि सुनील तटकरे साहेब यांचा विश्वास मला या ठिकाणी जिंकायचा आहे. आणि साहेबांनी जो दिलेला मला विश्वास आहे आणि रविशेठ पाटलांनी दिलेला मला जो आशीर्वाद आहे की मी त्यांना शब्द दिला आहे की या पेण शहरामधून प्रीतमताईला सगळ्यात जास्त एक मतांनी, एक म्हणजे पेण शहरामध्ये प्रभाग क्रमांक सहा एक मतांनी लागेल की प्रीतमताईला या वार्डात सगळ्यात जास्त मतांची आघाडी भेटेल, असं मी या ठिकाणी तुम्हाला गृहीत आश्वास आश्वासन देतो.
रत्नागिरीतून एक दिलासादायक बातमी. शहराच्या चंपक मैदानाजवळ असलेल्या डम्पिंग ग्राउंडला काल सायंकाळी अचानक भीषण आग लागली होती. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी अतिशय तत्परता दाखवत शेजारील गोठ्यातील अनेक मुक्या जनावरांचे प्राण वाचवलेत आणि मोठा अनर्थ टळलाय. संध्याकाळच्या सुमारास कचऱ्याच्या ढिगानं भरलेल्या डम्पिंग ग्राउंडमध्ये आग भडकली. सुक्या कचऱ्यामुळे आणि प्लास्टिकच्या ज्वलनशील वस्तूंमुळे आगीने त्वरित रौद्ररूप धारण केले. आगीच्या मोठ्या ज्वाळा आणि धुराचे लोट दूरपर्यंत दिसत असल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या डम्पिंग ग्राउंडच्या अगदी लगतच गुरांचा एक मोठा गोठा आहे. आगीच्या झळा वेगानं गोठ्याकडे सरकत असल्याने जनावरांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला होता. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून सर्वप्रथम गोठ्याच्या दिशेनं पसरणारी आग रोखण्यावर लक्ष केंद्रित केले. अनेक पाण्याचे बंब वापरून अथक प्रयत्नानंतर जवानांनी आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. अग्निशमन दलाच्या या प्रभावी कामगिरीमुळे सर्व जनावरे सुखरूप राहिलीत. ही आग कशामुळे लागली त्यांचे नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र डम्पिंग ग्राउंडच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पेण शहरातून एक महत्त्वाची बातमी. भारतासाठी काळा दिवस ठरलेल्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबईवरील हल्ल्याला पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत. या हल्ल्यात देशाचे अनेक वीरपुत्र आणि निष्पाप नागरिक शहीद झाले होते. त्यांच्या स्मृतींना आदरांजली अर्पण करण्यासाठी पेण विभाग सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानने गांधी मंदिराच्या प्रांगणात विशेष श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन केलं. या भावपूर्ण सोहळ्यात पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस कर्मचारी तसेच सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी, दुर्गसेवक, देशप्रेमी नागरिक आणि सामान्य जनतेनं मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली.
सर्व उपस्थितांनी एकत्रितपणे मुंबई हल्ल्यातील शहीदांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहिली. आपल्या देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या वीरांची आठवण म्हणून सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित होतो. शहीदांचे स्मरण आणि देशाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा महत्त्वाचा क्षण होता.
हे एकत्र येण्याचं एकच कारण, आपली युनिटी हेच आपले सामर्थ्य, हे आपण जगाला दाखवतोय, भारताला दाखवतोय आणि हीच आपली आपल्याकडून सर्वात मोठी श्रद्धांजली राहणार आहे. कारण की त्या कटू स्मृती आजही आपल्याला विसरता येणार नाही. तर आम्ही आपण दरवर्षी जे एकत्र येतोय, हे सह्याद्री प्रतिष्ठान मार्फत जो कार्यक्रम राबवला जातोय, त्या त्याच्यामध्ये कुठेतरी भारतातील नागरिकाकडे संवेदनशीलता आहे, पेणमधील नागरिकाकडे संवेदनशीलता आहे, हे दाखवण्यासाठीच आपण इथे एकत्र जमत आहोत. हीच आपली युनिटी, हीच आपले सामर्थ्य दाखवता येणार आहे आणि हीच आपली खरीप्रमाणे श्रद्धांजली वाहिली जाणार आहे.
जय शिवराय, जय हिंद. आपण सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी घडलेल्या घटनेचा निषेध आणि आपल्या निष्पाप जीवांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा कार्यक्रम, श्रद्धांजली कार्यक्रम हा सातत्याने आपण घेत असतो. खरं तर ही सांगायची अभिमानाची गोष्ट नाही आहे, पण कुठेतरी लोकांना हे स्मरणात राहावं यासाठी आपण कार्यक्रम घेतो. आणि सह्याद्री मिशन संस्था प्रत्येक वेळेला देव, देश आणि धर्म यासाठी झटणारी एकमेव संस्था जी महाराष्ट्रामध्ये आहे, जी महाराजांचे गडकिल्ले, महाराजांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा सातत्याने प्रयत्न करते. आपल्या वीर जवानांना कायम स्मरणात ठेवण्याची जबाबदारी जशी त्यांनी घेतली आहे, तसेच आपले पोलीस कर्मचारी जे अंतर्गत आपली सुरक्षा राखतात त्यांना देखील आपण मदत म्हणा किंवा त्यांना सहकार्य म्हणा आणि त्यांच्या जोडीला आपण उभे राहून ते कार्य त्यांचं आपण पार पाडत असतो. आणि आज आपण सर्वजण इथे नागरिक जमलो आणि सव्वीस अकराच्या आठवणींना परत एकदा उजाळा देऊन देशप्रेम आपलं तुम्ही इथे व्यक्त केलं. आपली एक जी भावना आहे निष्पाप जीवांच्या प्रती ती आपण इथे व्यक्त केली.
पेण येथील चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेनं गरजू विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी पुन्हा एकदा मदतीचा हात दिला. संस्थेच्या वार्षिक उपक्रमांतर्गत यंदा एकशे सदतीस होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य म्हणून धनादेश प्रदान करण्यात आले. आर्थिक अडचणींमुळे एकाही विद्यार्थ्याचे शिक्षण थांबू नये या उदात्त हेतूनं सी एफ आय या संस्थेनं गेली अनेक वर्ष मदत केली आहे. या प्रेरणादायी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून राजू पिचिका, मेधा देवधर आणि स्वाती गांधी उपस्थित होते. संस्थेचे सीईओ डॉक्टर किशोर देशमुख यांची देखील विशेष उपस्थिती लाभली. पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना धनादेशांचे वितरण करण्यात आले. यावेळी सभागृहात उत्साह आणि आनंदाचे वातावरण होते. प्रमुख पाहुण्यांनी तसेच डॉक्टर देशमुख यांनी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण, करिअर नियोजन आणि ध्येय निश्चिती याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनीही संस्थेच्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सी एफ आयच्या या अथक प्रयत्नांमुळे हजारो विद्यार्थ्यांनी आपले उच्च शिक्षण पूर्ण करून विविध क्षेत्रांमध्ये यश संपादन केले आहे. गरजू विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम म्हणजे उज्ज्वल भविष्याची एक भक्कम पायाभरणी आहे.
सी एफ I संस्था भविष्यातही अशाच प्रकारे आपले समाजकार्य सुरू ठेवणार आहे. अलिबाग तालुक्यातील रस्त्यांच्या दुरावस्थेवरून आता माजी आमदार पंडित पाटील यांनीच सरकारला घरचा आहेर दिला. अनेक रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली असून यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. शासकीय यंत्रणा याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप पाटील यांनी केला. विशेषतः कार्लेखिंड ते कणकेश्वर मार्गावर जागोजागी मोठे खड्डे पडले असून अनेक कामं अर्धवट स्थितीत आहेत. यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. अलिबाग तालुक्यातील हे रस्ते महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि मुंबई महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण यांच्या अखत्यारीत येतात. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्यांकडे लक्ष देत नाही. परिणामी नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या गंभीर परिस्थितीवर तात्काळ लक्ष देण्याची मागणी माजी आमदार पंडित पाटील यांनी केली आहे. संबंधित खात्यांच्या मंत्र्यांनी आणि जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणात गांभीर्यानं लक्ष घालून तातडीनं उपाययोजना करावी आणि सामान्य नागरिकांचे हाल थांबवावेत अशी त्यांची मागणी आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक आनंदाची बातमी. खेडमधील एल पी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज तसेच अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहात आयोजन करण्यात आले. सोसायटी जनरल सेक्युरिटीज सर्व्हिसेसनं यासाठी सहकार्य केले होते. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विज्ञानावर आधारित अनेक उत्कृष्ट, आकर्षक आणि कल्पक प्रतिकृती सादर केल्या. हवामान बदल, जलसंवर्धन, रोबोटिक्स, ऊर्जा निर्मिती आणि आरोग्य विज्ञानासारख्या विविध विषयांवरील मॉडेल्स पाहून उपस्थित थक्क झाले. अगस्त्या फाउंडेशनने देखील अनेक सुंदर वैज्ञानिक प्रतिकृती मांडल्या होत्या. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड, जिज्ञासा आणि सृजनशीलतेला मोठी चालना मिळाली. प्रशालेचे प्राचार्य बाळासाहेब भगत यांच्या हस्ते रिबन कापून या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांच्यासह विज्ञान विभाग प्रमुख, शिक्षक आणि अगस्त्य फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि अथक परिश्रमाचे प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केले. संपूर्ण प्रदर्शनाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक, अगस्त्य फाउंडेशनचे सदस्य आणि विद्यार्थ्यांनी मोलाचं योगदान दिलं.
आज परिस्थिती अशी आहे की अलिबाग तालुक्यातले सगळे रस्ते एम एम बीने घेतले, एम एस I D सीने घेतले, त्याच्यानंतर एम एम आर डीने घेतले. त्याच्यामुळे सार्वजनिक बांधकाम खातं जे आहे त्याला वावच राहिला नाही आणि M S I D C काम करत नाही. कनकेश्वर कार्लेखिंड रस्ता तो पण जाम आहे. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की बातमी तुम्ही दाखवा आणि खऱ्या अर्थाने मंत्री महोदयांना आणि कलेक्टर यांना याचा जाब विचारा अशी मागणी.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.